नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 27 सप्टेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे तर कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय नाशिक या ठिकाणापासून नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी सकाळचं वातावरण हे पूर्ण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. तुम्ही बघू शकता की मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, परोळा, जळगाव, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर आपण मुंबई साईड बघितली तर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी जो भाग दिसतो आहे कोकण भाग आपल्याला त्या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडताना दिसणार आहे. कोल्हापूर, सांगली, विटा, वडू, सातारा या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर पुणे भागात पुणे, जेजुरी, बारामती, लोणंद, फलटण, वाई, लवासा या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. इंदापूर, अकलूज, फलटण, त्याचबरोबर कुर्डुवाडी, पंढरपूर, सोलापूर, सांगोले, माहोल तसेच सोलापूर, अक्कलकोट या ठिकाणी सुद्धा हा पाऊस सकाळ सुमारास जोरदार असण्याची दाट शक्यता आपल्याला या ठिकाणी येत आहे. तुळजापूर, बार्शी, पेठ, परांडा, करमाळा, कुर्डवाडी तसेच तुळजापूर, लातूर, कलाम, काईज, जामखेड, कर्जत या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. दौंड, श्रीगोंदा, राळेगाव, खडा, बीड, गेवराई, पाथर्डी, राळेगाव या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पडण्याची दाट शक्यता आहे. तर अहिल्यानगर भागामध्ये वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. शिरूर, अळकुट या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. घरगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, श्रीरामपूर, गंगापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तर अंबड, जालना या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. संभाजीनगर भागात सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर पिंपरी, बिडकीन, गंगापूर, लिंबे, जळगाव तसेच बंदनपूर, जालना, गोलापांगरी या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. देऊळगाव राजा, मोहरा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. सिल्लोड, अजंठा, बुलढाणा, चिखली, मेहकर, मटोला या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. तसेच अकोट, तेलोरा, अकोला तसेच खामगाव, परतूर, मूर्तिजापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळच्या 8 सुमारास येत आहे. परतूर, खर्जाना, नेर, यवतमाळ तसेच वणी, मोकाना, पुसद, वाशिम, लोणार, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, परभणी या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. परभणी, नांदेड तसेच माजलगाव, परळी, काईज, अहमदापूर, लातूर, पेठ, तुळजापूर या ठिकाणी सुद्धा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. आपण 12च्या सुमारास बघितलं तर तुम्ही बघू शकता की वातावरणामध्ये कोणता बदल होत आहे. संभाजीनगर या भागामध्ये राळेगाव, खडा, श्रीगोंदा, दौंड, कर्जत, जामखेड, काईज, कलाम, करमाळा, परांडा, बार्शी, इंदापूर, कुर्डवाडी, वैराग, तुळजापूर, उस्मानाबाद, अकलूज, बारामती, दौंड, फलटण या ठिकाणी हा पाऊस जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारासुद्धा येत आहे. सातारा, वडूज, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, चिपळूण, राजापूर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. जत, लिंडी, अफलाजापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. मुंबई भागामध्ये सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे, तर काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. कल्याण डोंबिवली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक विभागामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, निफाड, येवला, कोपरगाव, वैजापूर, मनमाड, वणी, करपडा या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगर भागामध्ये गंगापूर, श्रीरामपूर, पैठण या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर जालना, अंबड, परतूर, गेवराई, बीड, माजलगाव, पाथरी, सेलू या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. पैठण, भगूर, पाथर्डी, गोडेगाव, राहुरी या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहू शकते. तर आदिलाबाद, निर्मल, निजामाबाद, नांदेड, उमरखेड, पुसद या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर चंद्रपूर, वणी, वर्धा, मोकाना, दिग्रस, गडचिरोली, नागपूर, भंडारा, उमरेड या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. आपण 5च्या सुमारास बघितलं तर वातावरण अजून जोरदार आपल्याला पाऊस दिसण्याचा अंदाज आहे. तर भंडारा, मौडा, नागपूर, रामटेक, तुमसर या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. आर्वी, अमरावती, वर्धा, उमरेड, दिग्रस, मोकाना या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहणार आहे. तर यवतमाळ, वणी, चंद्रपूर, आदिलाबाद या ठिकाणी वातावरण 5च्या सुमारास ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. कर्जाना, वाशिम, पुसद, उमरखेड, हिंगोली, जिंतूर या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. खामगाव, जळगाव, परोळा, चाळीसगाव, सिल्लोड, संभाजीनगर या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर जालना, पैठण तसेच माजलगाव, बीड, जामखेड, काईज, परळी, अहमदापूर हा पाऊस या ठिकाणी सुद्धा जोरदार राहण्याची शक्यता आहे. करमाळा, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, लातूर, बिदर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर बारामती, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असेल तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. अक्कलकोट, सोलापूर, माहूर, पंढरपूर, सांगोले, वडूज, मयानी, विटा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात. कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, निपाणी या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. सावंतवाडी, राजापूर, रत्नागिरी, कोकण भागामध्ये चिपळूण, गोरेगाव हा ठिकाणी पाऊस आपल्याला जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. आपण रात्रीच्या 10च्या सुमारास बघितलं तर मालेगाव, नाशिक विभागामध्ये इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, साक्री, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. संभाजीनगर भागामध्ये संभाजीनगर, जालना, पैठण, वैजापूर, श्रीरामपूर तसेच गंगापूर या ठिकाणी जोरदार पाऊस होईल. तर अहिल्यानगर भागामध्ये जामखेड, राळेगाव, खाडा, श्रीगोंदा, दौंड, राहू, शिरूर, अळकुटी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. जामखेड, काईज, करमाळा, परांडा, बार्शी, उस्मानाबाद, तुळजापूर, औसा, वैरा, कुर्डवाडी या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे. तर इंदापूर, अकलूज, पंढरपूर, सोलापूर, माहोळ, सांगोले या ठिकाणी हा पाऊस जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. सातारा, कराड, विटा या ठिकाणी विटा, सांगली, जत, चिपळूण या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आपल्याला येत आहे.
पैठण, श्रीरामपूर, अहिल्यानगर, संभाजीनगर, गंगापूर, राहुरी, संगमनेर, कोपरगाव, वैजापूर या ठिकाणी हा पाऊस रात्रीच्या सुमारास जोरदार राहण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेणार आहोत, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.